Good morning. तर बघू आज आपला दिवस कसा जातो तर. आणि आज इथे ना डुगू झोपलीच आहे. डुगू मागे लागते म्हणून डुगूला झोपूनच ठेवलं आहे, कारण मग तिचे पण स्कूलला खूप वेळ होतो. तर मला आज काकाजींनी नेऊन दिलं ॲटोपर्यंत. त्यानंतर ॲटो मला भेटला. ॲटो थोडा वेळाने भेटला, पण तरी टाईमवरती आज मी पोहोचली. आणि आज ॲटोत कोणीच नव्हतं, मी एकटीच होती. तर त्याच्यामुळे मी म्हणजे वेळ झाला तरी लवकर पोहोचली. त्याच्यानंतर आमच्या इथे ट्युशनमध्ये जिथे गर्दी दिसत तर नाही आहे, पण इथे खूप जास्त गर्दी झाली होती 2 मिनटानंतर. त्यानंतर आमचा इथे फर्स्ट लेक्चर सुरू व्हायचाच होता. त्याच्यानंतर थोड्या वेळाने म्हणजे 15 मिनिटांनी आमचा एक फर्स्ट लेक्चर स्टार्ट झाला आणि इथे सगळे प्रेझेंटीसाठी चालले होते, ते थंब लावण्यासाठी. त्याच्यानंतर आमचा इंडियन कॉन्स्टिट्यूशनचा पहिला लेक्चर झाला आणि इथे आम्ही सेकंड लेक्चरची वाट बघत होतो, जो की होता कम्युनिकेशन स्किल.
यार, माझा थंबच
जास्त नवीन नाही आली आहे का? जास्त हे वाटत आहे.
After 12th. माझा थंब नाही लागत आहे ना.
तर माझा ना इथे थंबच नाही लागत, कारण माझ्या स्किनची प्रॉब्लेम आहे. तर माझा पहिला थंब लागला होता, तो पण लेफ्टवाला. त्याच्यानंतर माझा ना सेकंड, थर्ड एका दिवशी तीनदा लावावा लागतो, तर कोणताच थंब नाही लागला. आणि त्याच्यानंतर परवाच फर्स्ट थंब होता, तर आज पण माझा बिलकुल थंब नाही लागला. तर मी तर आज लावलाच नाही, हात पण धुतला तरी नाही लागला. त्यानंतर आम्ही लंच वगैरे केला होता. आमचा लंच ब्रेक असतो 1 वाजता. आता ना आम्हाला टोटली सुट्टी तर झाली होती, पण आमचं व्हेरिफिकेशन करायचं होतं, त्याच्याशिवाय आम्ही एक्झाममध्ये नाही बसू शकत, म्हणून आम्ही इथे थांबलो होतो. आणि आम्हाला नाही माहीत होतं की इतका वेळ होणार आहे म्हणून. तर
आम्हाला सुट्टी झाली आहे, पण आम्ही ना इथे रजिस्ट्रेशनसाठी बसलो आहे. आम्हाला रजिस्ट्रेशन पण माहीत नाही. आता सर बाहेर गेले तर आम्ही थांबलो आहे. B section.
तर आम्ही इथे खूप वेळचं थांबलो होतो. तर तिथे सर आधी आम्हाला आमच्याशी बोललेच नाही, त्यांनी काही विचारलं नाही. आणि त्यानंतर सर चहा प्यायला गेले, तर सर डायरेक्ट 3:30 वाजता आले. तर आम्ही अशी गर्दी करून ठेवली तरी सरला काही फरक नाही पडला. आणि ते आम्ही 1:30 वाजतापासून 3:30 वाजेपर्यंत इथे असंच बसून होतो. तर कोणी पण खाली बसत होते, कोणी उभे होते. त्यात बॅग खूप भारी होती. त्यानंतर फायनली कोणाची म्हणजे हिंमत तर नाही होती, पण मग आम्ही सगळ्यांनी मिळून हिंमत केली आणि अंदर गेलो. सरनी तर पहिले खूप सुनवलं आम्हाला. त्यानंतर फायनली आम्हाची टर्म आली. इथे माझं तर झालं होतं, बस फोटो अपलोड करायचं होतं. आणि हलका हलका इकडे पाऊस पण सुरू होता. जे बसले आहे त्यांचं झालं होतं, जे उभे आहे त्यांचं व्हायचं होतं. आणि या घड्याळीकडे लक्ष नका देऊ, कारण की टाईम झाला होता 5:30 आणि ते सगळेजण असे थकून गेले होते.
5:30 वाजले ना.
तर C1चा तर आज क्लास होता, पण त्यांचा क्लास होऊन पण ते प्रॉफिटमध्ये आले आणि आमचा C2चा सगळं ऑफ होतं 1:30 वाजतापासून, तरी आम्ही खूप पस्तावलो. त्यानंतर मी इथे सामान घेतलं, जे की मला दुकानवाल्यांनीच सांगितलं होतं, ते पण आमच्याच ब्रँचमधून पासआउट होते, त्यांनी सांगितलं की हे हे कामाचं आहे. त्यानंतर बसची वगैरे वाट पाहत 6:15 वाजले आणि 6:30ला मी घरी पोहोचली. ते इथे मी पायी पायी जात आहे. इकडे पाऊस सुरू होता म्हणून मी रेनकोट वगैरे घातला नाही. कंटेनर घेऊन चालणं खरंच खूप कठीण आहे. इथे घसरतूनच एकदम घसरत होते हातातनं आणि ते मावशी माझी वाट बघतच होती.
हे पकड.
तर इथे माझी मावशी वाटच बघत होती माझी, कारण आज खूप वेळ झाला होता, 6:30 वाजले होते. त्यानंतर मी रेनकोट वगैरे काढला आणि मी जे सामान घेतलं ते ना मी बॅगमध्येच ठेवलं होतं. ते बघा, ह्या सामानामुळे ना पूर्ण चेन उघडून गेली होती. त्याच्यानंतर मी खाली गेली होती सामान आणण्यासाठी. आल्याबरोबर ना मी थोडंसं जेवण केलं. ते 6:45 वाजता मी जेवण केलं आणि आल्याबरोबर येऊन झोपली. मी डायरेक्ट 8:30ला उठली. मग मी आराम केला आणि मग आता वाजले 10. आता मी माझं राहिलेलं रिमेनिंग वर्क करून घेते, कारण मी आतापर्यंत झोपलीच होती. तर आज मी काकाजी आल्यानंतरच जेवेल, कारण की मी आज 6:30 वाजता जेवली आणि आता मला भूक नाही. तर आता 10 वाजलेस, काकाजी 11:30ला. तोपर्यंत मी अभ्यास करून घेते. डुगूचा अभ्यास झाला आहे, तिचं जेवण पण झालं आहे. तर ती आता गेम खेळत आहे, तर तिला मोबाईल देते. आपण भेटूया नंतर.
ए डुगू, म्हण.
आता
आता माझं जेवण
माझा जेवण जा
झालं आहे.
हाय.
आता मी
आता मी जुजू करते.
जुजू करते. आता थोड्या वेळाने
आता तुये बाबा येते.
बाबा येते. मग
मग आई आणि दीदी पण जेवण जेवण
आई आणि दीदी पण जेवण जेवण करेल. म्हणणं.
आता
गुड नाईट म्हण.
Good
good
night.
Night. तर आता आम्ही गादी वगैरे टाकू. तर हिचं जे झुला झुंझु काय जुजू, ते हिचं जे जुजू आहे ते करू आम्ही, कारण हिचं नेहमीचंच आहे. ते केल्याशिवाय झोपतच नाही आणि रडते पण. तर आजसाठी बस इतकंच. भेटूया आपण उद्या. Good night, bye.